नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जाऊ देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी Prajakta Gadgil, life insurance consultant आहे आणि आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या ऐकण्यात एक नवीनच गोष्ट आलेली आहे आणि ती या लाईफ इन्शुरन्सशी निगडीत आहे असं मला वाटलं, म्हणून मी आज ती तुम्हाला शेअर करते. तर एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन हे फिरायला जात असतात आणि त्यांना वाटेत एक भिकारी दिसतो आणि मग अर्जुनाला त्याची दया येते आणि अर्जुन त्याला सोन्याचे 10 कॉईन देतो आणि भिकाऱ्याला खूप आनंद होतो आणि तो उत्साहाच्या भरात खूप सारी स्वप्न बघायला लागतो की आता ह्याचं मी काय काय करू शकतो. आणि तेवढ्यात एक चोर येतो आणि ते कॉईन चोरी करून निघून जातो. भिकारी पुन्हा दुःखी होतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा भीक मागायला लागतो. तेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन त्यांना परत एकदा भेटतात आणि मग अर्जुन त्याला विचारतो की अरे, तर मी तुला काल सोन्याचे कॉईन दिले होते आणि मग तू आज परत कसा काय रस्त्यावर? तशी मग तो भिकारी सगळा घडलेली हकीकत त्या दोघांना सांगतो. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आज मी तुला सोन्यापेक्षा सुद्धा महाग असा एक हिरा देतो आणि हा अतिशय मौल्यवान आहे, तर तू याला व्यवस्थित काळजी घे, त्याला जप. आणि मग भिकाऱ्याला पुन्हा एकदा आनंद होतो आणि तो हिरा घेऊन तो आपल्या घरी जायला निघतो आणि पुन्हा एकदा स्वप्न रंगवायला लागतो की आपण ह्यातून काय काय करू शकतो. असं करता करता त्याचं घर येतो आणि मग भिकाऱ्याला प्रश्न पडतो की आता ह्या हिरा मी कुठे लपवून ठेवू? आणि मग त्याला घरामध्ये एक माठ दिसतो आणि मग तो हिरा त्या माठामध्ये लपवून ठेवतो आणि निघून जातो. आणि एक थोड्या वेळाने त्या भिकाऱ्याची बायको येते आणि पाणी भरण्यासाठी म्हणून तो माठ ती घेते आणि नदीवर जाते आणि पाणी घेऊन घरी येते. भिकारी येतो आणि म्हणतो की अगं, मी या माठामध्ये एक हिरा ठेवला होता, तर तो कुठं आहे? तशी ती बायको म्हणते, मला कुठे माहिती होतं की या माठामध्ये हिरा आहे, मी तर पाणी भरण्यासाठी तो माठ घेऊन गेले नदीवरती आणि पाणी घेऊन आले. आणि अशा तऱ्हेने तो हिरासुद्धा पाण्यामध्ये नदीमध्ये निघून जातो. भिकारी पुन्हा एकदा दुःखी होतो. तो तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा भीक मागायला लागतो. परत भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन त्याला भेटतात आणि ते दोघे म्हणतात की काय झालं? मग तो घडलेला परत सगळा प्रसंग त्या दोघांना सांगतो. मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात की चल, आता आज मी तुला काही सोन्याचं देणार नाही, हिऱ्याचं देणार नाही, हे तू 10 रुपये घे आणि निघून जा. मग भिकारी म्हणतो की आता या 10 रुपयामध्ये काय होणार? मग त्याला समोरून एक मच्छीवाला माणूस दिसतो की जो की मासे विकण्यासाठी जात असतो आणि त्यामध्ये एक मासा तडफडत असतो, पूर्ण मेलेला नसतो. आणि मग भिकारी म्हणतो की आता या 10 रुपयामध्ये तर काही होऊ शकत नाही, पण हा मासा जो तडफडतोय त्याला मी घेतो आणि आता नदीमध्ये सोडून देतो. म्हणून तो त्या मच्छीवाल्याला म्हणतो की हे 10 रुपये घे आणि हा मासा तू मला दे. मग तो म्हणतो की ठीक आहे, म्हणून तो तो मासा घेतो आणि नदीवर जातो आणि त्या माशाला पाण्यामध्ये सोडायला लागतो. आणि तेवढ्यात काय आश्चर्य होतं तर त्या माशाच्या तोंडून त्याचा हिरा बाहेर पडतो.
भिकाऱ्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो की मिळाला, मिळाला, मिळाला. आणि तिथूनच शेजारून एक चोर तो परवाचा जात असतो की ज्याने ह्याचे कॉईन चोरलेले असतात. आणि मग त्या चोराला भीती वाटते की आता या भिकाऱ्याला बहुतेक कळलंय की मी इथे आहे आणि आता हा आरडाओरडा करणार आणि इथले लोक मला आता मारतील. त्या भीतीने तो त्याचे कॉईन्स असतो तो त्या भिकाऱ्याला देतो आणि म्हणतो की अरे बाबा, तू ओरडू नको, हे तुझे मी जे काही कॉईन घेतले होते ते तू परत घे, पण आरडाओरडा करू नको. आणि तो चोर त्याला ते कॉईन देऊन निघून जातो. भिकाऱ्याला पुन्हा एकदा आनंद होतो की त्याला त्याचे कॉईनही सापडतात, हिराही सापडतो. आणि मग इकडे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये संवाद होतो. अर्जुन म्हणतो, हे कसं काय शक्य झालं? तर श्रीकृष्ण म्हणतात की अरे, जेव्हा तू त्याला सोनं दिलंस, हिरा दिलास, तेव्हा त्याने स्वतःसाठी विचार केला की मी यातून काय काय करू शकतो, माझ्यासाठी काय काय चांगल्या गोष्टी मी करू शकतो. पण जेव्हा मी त्याला ते 10 रुपये दिले तेव्हा त्याने त्या माशाचा विचार केला की त्याला आपण त्याचं जीवन कसं परत देऊ शकतो. तर तात्पर्य हेच आहे की बहुतेक सगळेच जणांचं म्हणणं असतं, प्रश्न असतो की लाईफ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये रिटर्न्स खूप कमी आहेत. तर याचं उत्तर तुम्हाला कळलंच असेल की लाईफ इन्शुरन्स पॉलिसी ही स्वतःसाठी तुमच्यासाठी कधीच नसते, तर ती तुमच्या कुटुंबासाठी असते की तुमच्यानंतर तुमच्या कुटुंबाची साथ देणारं जो कोणी असेल तर ते लाईफ इन्शुरन्स हे असतं. तर गोष्ट तुम्हाला नक्कीच कळली असेल, त्याचं तात्पर्यही तुम्हाला समजलं असेल. मला ही गोष्ट फार आवडली आणि म्हणून मी इथे शेअर केली. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you so much. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी.